नमस्कार, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur. आजची एक प्रेरणादायी बातमी. सीना नदीकाठी आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी, वडकबाळ, हत्तूर आदी गावांतील अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. घरात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले. या पार्श्वभूमीवर इन्फोसिस फाउंडेशन, इन्फोसिस पुणे सीएसआर आणि सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. या उपक्रमांतर्गत सुमारे चारशे कुटुंबांना, म्हणजेच अंदाजे सोळाशे नागरिकांना अन्नधान्य आणि दैनंदिन वापराच्या वस्तूंच्या मदत किटचे वितरण करण्यात आले. ही मदत पूरग्रस्त कुटुंबांपर्यंत सुरळीतरित्या पोहोचवण्यासाठी स्थानिक स्वयंसेवकांनी मनापासून परिश्रम घेतले. या मदत कार्याचा समन्वय इन्फोसिस फाउंडेशन, इन्फोसिस पुणे सीएसआर मायनस सेवा सहयोग फाउंडेशन यांच्या टीम्सनी केला. स्थानिक नागरिकांनी या संस्थांचे मनपूर्वक आभार मानत समाधान व्यक्त केले. विशेष म्हणजे ज्या कुटुंबांपर्यंत मदत पोहोचू शकली नाही, अशा अपंग, विधवा आणि वयोवृद्ध नागरिकांना प्राधान्य देण्यात आले. इंटरनल सर्व्हेद्वारे वंचित लाभार्थ्यांची नावे शोधून त्यांच्यापर्यंतही किट पोहोचवण्यात आले. ही होती आजची एक सकारात्मक बातमी, मानवतेचा खरा स्पर्श दाखवणारी. Smart AJ News Solapur पाहत रहा आणि आमचा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.